वाचनाने माणूस समृद्ध होतो ही गोष्ट मुलांना नक्की सांगा. वाचनाने खूप सारे बदल आपल्यामध्ये होतात, आपल्याला खूप सारं ज्ञान मिळतं, त्यामुळे वाचन हे केलंच पाहिजे आणि मुलांना त्याची गोडी अगदी लहानपणापासून लावा. त्यासाठी आज आपण एक गोष्ट वाचणार आहोत. तुम्हालाही वाचायची आहे किंवा तुम्ही आवाज म्यूट करून तुमच्या मुलांनाही टीव्हीवर लावून देऊ शकता आणि त्यांना वाचायला सांगू शकता. किंवा बघा, एक लहान मुलं असतात तेव्हा आपल्याला त्यांना आपल्याला त्यांना गोष्टी सांगायच्या असतात आणि तेव्हा तुम्हाला ही गोष्ट नक्कीच कामाला येईल. तर चला वाचूया आणि गोष्टीमधून आपण खूप काही शिकत असतो हे नक्की मुलांना सांगा. मी ह्या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला व्हिडिओ लावेल. मी गोष्टींचा म्हणजे वाचनावर जो व्हिडिओ बनवला आहे तो नक्कीच मी एंड स्क्रीनला लावेल, तो तुम्ही नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लोभी मगर ही एका लोभी मगराची गोष्ट आहे. एका नदी एका नदी किनारी एक खूप मोठे जांभळाचे झाड होते. कसले झाड होते? जांभळाचे. त्या झाडाला गोड जांभळे येत असत. जांभळे कशी असत? तर गोड. बघा, मुलांना जेव्हा पण वाचन करता तेव्हा तुम्ही त्यांच्या बाजूला बसा आणि त्यांना असे प्रश्न विचारत जा, जेणेकरून त्यांना ते काय वाचतायत किंवा उत्तरही त्यांना त्यांच्या प्रश्नांची समजतील की पुढे जाऊन धड्याच्या खाली जे प्रश्न असतात ते त्यांना सॉल्व्ह करायला त्याचा फायदा होईल. त्या झाडावर एक माकड राहत होते. झाडावर कोण राहत होतं? तर एक माकड राहत होतं. माकड रोज झाडावरची गोड जांभळे खात असे. माकड काय खायचं रोज? तर झाडावरची गोड जांभळे खायचं. झाड भलतेच गर्द होते, त्यामुळे माकडाला चांगली सावली मिळत असल्यामुळे त्याला उन्हाचा त्रास देखील होत नसे. ते झाड भलं मोठं होतं, त्यामुळे त्याच्या सावलीमध्ये त्याच्या सावलीमध्ये आपलं माकड छान विसावत असे. मग पुढे काय झालं? एक दिवस, आणि त्याला ऊनही लागत नसे त्या झाडाच्या सावलीमुळे. एक दिवस एक मगर, बघा इथे पिक्चरमध्ये ह्या दिसत आहे मगर. एक दिवस एक मगर पोहत पोहत नदीजवळच्या झाडापर्यंत पोहोचली. मगर कुठे पोहोचली? पोहत पोहत नदीवरच्या झाडाजवळ पोहोचली. आणि नद न, मगर हा असा प्राणी आहे जो पाण्यातही राहतो आणि जमिनीवरही राहतो. मगर झाडाच्या पायथ्याशी सावलीत बसून राहिली. मगर तिथे पा पोहोचली आणि झाडाच्या इथे सावलीत बसून राहिली. हे माकडाने पाहिले, ते माकडाने पाहिले. माकडाने मगरीसोबत गप्पा करून मैत्री केली. त्या माकडाने काय केलं? त्या मगरीसोबत गप्पा मारून मैत्री केली. आपण या झाडावर आपण या झाडावर राहतो हे देखील सांगितले व काही गोड जांभळेही खायला दिली. म्हणजे माकडाने काय केलं, मगरीनीला गोड जांभळे खायला दिली आणि सांगितलं मी ह्याच झाडावर राहतो. मगरीला गोड जांभळे खाऊन फार आनंद झाला. आता मगर रोज जांभळे खायला येऊ लागली. ती मगर रोजच खायला येऊ लागली, कारण की तिला रोज आयतं जांभळे खायला मिळत होती. माकड तिला द्यायचा. मग एक दिवस काय झालं, एक दिवस मगर माकडाला म्हणाली की आज मी माझ्या पत्नी व मुलांसाठी काही जांभळे घेऊन जाईल. माकडाने लगेच तिला जांभळं दिली. मगर ती सर्व गोड जांभळे घेऊन घरी पोहोचली. सगळ्यांनी मिळून ती गोड व रसाळ जांभळे पोटभर खाल्ली. जांभळे खाल्ल्यानंतर मगरीच्या पत मगरीच्या पत्नीच्या मनात असा विचार आला की जांभळे इतकी गोड आहेत. ती जांभळे खाऊन त्याच्या पत्नीच्या मनात काय विचार आला की जांभळे इतकी गोड आहेत तर ही जांभळे खाणाऱ्या माकडाचे हृदय किती गोड असेल. म्हणून ती मगरीने मगरीला म्हणाली, मला तुमच्या मित्राचे हृदय खायचे आहे, ते तुम्ही माझ्यासाठी व आपल्या मुलांसाठी आणा. तो मगर मगर काय म्हटला, मगरीन मगरीन काय म्हटली मगराला, जर जांभळेच एवढी गोड असतील तर त्या माकडाचे हृदय किती गोड असेल, मग तुम्ही त्या माकडाचे हृदय आमच्यासाठी घेऊन या. मग पुढे काय झालं आता बघूया. दुसऱ्या दिवशी मगर त्या माकड मित्राकडे गेली गेली आणि तिथे काय झालं, मगरीने माकडाला हाका मारल्या. मगरीने काय केलं, माकडाला हाका मारल्या. माकड लगेच झाडाच्या फांदीवर येऊन बसले. माकडाने मगरीला त्याच्या आनंदाचे कारण विचारले. तर मगरी मगरीने माकडाला आमच्याकडे आज तू जेवायला चल असे आमंत्रण दिले. मगरी मगरीन काय म्हटली, तू आमच्याकडे आज जेवायला चल, तू घरी आल्यावर मी तुला माझ्या सर्व कुटुंबाची ओळख करून देईन असे सांगितले. त्याच्या बोलण्याने माकडाला ही खूप आनंद झाला. आपलं माकड विचार त्याला त्याच्या बोलण्याने खूप आनंद झाला. त्याने विचार केला की आपण दररोज ही जांभळे खाऊन कंटाळलो, आज काहीतरी नवीन पदार्थ खायला मिळेल. तो लगेच तयार झाला, पण माकडाला काही पोहता येत नव्हते, म्हणून माकड मगरीच्या पाठीवर बसले. ते दोघे, बघा इथे पिक्चरमध्ये दिसत आहे, माकड मगरीच्या पाठीवर बसले. ते दोघे जण गप्पा मारत नदीतून पोहत जाऊ लागले. नदीच्या मध्यावर आल्यावर गप्पांच्या नादात मगरीने माकडाला घरी नेण्याचे कारण सांगून टाकले. पण माकड खूप हुशार व चाणाक्ष होता. माकड हा आपला खूप हुशार होता, बुद्धिमान होता. माकड अजिबात घाबरला नाही. उलट तो मगरिणीला म्हणाला, अरे छा मित्रा, मी तर माझे हृदय झाडावरच सुरक्षित ठेवले आहे. बघा किती हुशार आहे माकड. काय म्हटलं, मी माझे हृदय त्या झाडावरच ठेवले आहे. आणि हे ऐकून मगर पुन्हा माकडाला माकडाला झाडाजवळ घेऊन जाते. झाडावर पोहोचल्यावर माकडाने पटकन झाडावर उडी मारली आणि म्हणाले, अरे वेड्या, मी जर माझे हृदय झाडावर ठेवले असते तर मी जिवंत कसा राहिलो असतो? हा, कारण हृदय हे माणसाच्या आतमध्ये असते, त्याच्या शरीरात. हे त्या मगरीच्या काही डोक्यात आलं नाही. आणि मग हे उत्तर ऐकून मगर ओशाळलेल्या मनाने परत जाते व माकड स्वतःचे प्राण वाचले म्हणून सुटकेचा निश्वास सोडते. या गोष्टीतून आपण काय शिकलो की प्रसंगावधान ओळखून संकटावर मात करावी. म्हणजे बघा, आपल्या आयुष्यात संकटे ही नेहमी येतात, पण त्या संकटावर मात करून आपण स्वतः स्वतःचा बचाव कसा करायचा, त्या संकटातून बाहेर कसं यायचं, हा विचार ज्याला करता येतो तो त्या संकटातून नक्कीच सुरक्षित बाहेर येतो. आणि आपण गोंधळायचं नाही, आपल्यावर कितीही संकट येऊ दे. मुलांनाही ही गोष्ट समजून सांगा, संकटात जो धीट मनाने खंबीर राहतो त्याचा नेहमीच विजय होतो. ज्या माकडाप्रमाणे माकडाने जी युक्ती वापरली त्याप्रमाणे आपण पण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्यावर जर काही संकट आलं तर त्यावेळेस आपण त्यातून नक्कीच मार्ग काढण्याचा प्रयत्न करायचा. रडत बसून काही होत नाही. जर तुम्हाला हा ही गोष्ट आवडली असेल तर नक्कीच तुमच्या मुलांना ही गोष्ट सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.